नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज.
कसबा बावडा येथील शिये रोडवरील श्रीराम सेवा संस्थेच्या पेट्रोल पंपाजवळील एका रिकाम्या कचरा कुंडीत 1.5 दिवसाची स्त्री अर्भक कन्या निर्दयी आईबापाने टाकून दिल्याचे रविवारी उघडकीस आले. सकाळी कचऱ्याचा उठाव आलेल्या महानगरपालिका आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या अर्भकाला तत्काळ CPR रुग्णालयात दाखल केल्याने बाळाला जीवदान मिळाले. कितीही प्रबोधन केले तरी अजूनही नको असलेली मुलगी रस्त्यावर टाकून देण्याची मानसिकता समाजातून कमी झालेली नाही याचेही प्रत्यंतर आले. या घटनेची माहिती शाहूपुरी पोलिसात नोंद झाली. या नवजात अर्भकाचा मृत्यू व्हावा या हेतूने त्यास राख आणि मिरच्या घातलेल्या राखाडी रंगाच्या गाऊनमध्ये गुंडाळून टाकले होते, असे पोलीस तपासात पुढे आले आहे. विभागाचे कर्मचारी बापू घाटगे, घंटागाडीचे चालक विजय डोंगळे सकाळी 8:30च्या सुमारास श्रीराम पेट्रोल पंपासमोर उघड्या कोंडाळ्यात पडलेला कचरा एकत्रित करत होते. खोऱ्याने कचरा ओढताना त्यांना लहान बाळाच्या ओरडण्याचा आवाज आला. त्यामुळे त्यांनी हाताने कचरा बाजूला करून पाहिले असता पोत्यासह प्लास्टिकच्या कागदात गुंडाळलेले स्त्री जातीचे अर्भक दिसले. त्यांनी तत्काळ ही माहिती आरोग्य निरीक्षकांना दिली. संबंधितांना काही स्थानिक नागरिकांच्या मदतीने रिक्षाने या अर्भकाला दुसऱ्या कपड्यात गुंडाळून सेवा रुग्णालयात दाखल केले. तिथे त्याची स्वच्छता व किरकोळ उपचार करून पुढील उपचारासाठी त्यास रुग्णवाहिकेतून CPRमध्ये नेण्यात आले. कमी कालावधीत जलद गतीने उपचार झाल्याने त्याचा जीव वाचला. सकाळी थंडी असल्याने त्याच्या शरीराचे तापमान कमी झाले होते, त्यामुळे त्याला पेटीत ठेवण्यात आले आहे. पालक मिळाले नाहीत तरच समिती कायदेशीर दत्तक प्रक्रिया राबवून तिचे पुनर्वसन करते, परंतु त्यासाठी काही महिन्यांचा कालावधी लागू शकतो, अशी माहिती बालकल्याण समितीच्या सदस्या शिल्पा सुतार यांनी दिली.
या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.